नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा देवघर धरणाच्या पाणीसाठ्यासंदर्भातील. नीरा देवघर पाण्याची पातळी आता झपाट्याने वाढ होत असून यामध्ये आता हे धरण चौऱ्याण्णव टक्के भरले. त्यामुळे धरणामध्ये सुरू असलेल्या एव्याचे प्रमाण लक्षात घेता नीरा देवघर धरणाच्या विद्युत निर्मिती केंद्राद्वारे सातशे पन्नास क्युसेक्स वेगाने विसर्ग नदीपात्रात करण्यात येतो. त्याचबरोबर सांडव्याद्वारे सव्वीसशे त्रेपन्न क्युसेक्स वेगाने म्हणजेच एकूण तीन हजार चारशे तीन क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग हा नीरा नदी पात्रात करण्यात येत आहे. त्यामुळे नीरा नदी पात्रात असलेल्या लोकांनी सावध राहावं. धरणाच्या खालच्या बाजूला असलेल्या गावातील लोकांनी नीरा नदीच्या पात्रापासून थोडंसं दूर राहावं. नीरा नदी पात्रात जर काही वस्तू असतील तर त्या बाजूला काढून ठेवाव्यात असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर आता पाहूयात आज वेगवेगळ्या धरणांमधून किती पाण्याचा विसर्ग होतो ते. भाटघर धरणामधून सध्या सोळाशे एकतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा देवघर धरणातून चौतीसशे तीन क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. वीर धरणातून आत्ता सध्या पाच हजार आठशे सत्याऐंशी क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर गुंजवणी धरणामधून दोनशे पन्नास क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. याबाबतची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. त्याचबरोबर नीरा नदी काठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबाबत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.